जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी Kolhapur शहराच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतलाय. यातून ते दर आठवड्याला महापालिका अधिकाऱ्यांच्या बैठका घेत आहेत. त्यात घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी होण्यासाठी आग्रही आहेत. यातून त्यांची शहराच्या विकास कामासंबंधीची तळमळ दिसून येते. मात्र यापूर्वीच्या स्थानिक पालकमंत्र्यांनी कधीच Kolhapur शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केला नाही, अशी टीका आमदार राजेश क्षीरसागर यांनी आमदार सतेज पाटील यांच्यावर केली आहे.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्रकाशजी आबिटकर यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. त्यांना धन्यवाद का देतो? कारण अनेक मंत्री आणि अनेक पालकमंत्री Kolhapur आता गेल्या काही वर्षामध्ये झाले, Kolhapur आतले स्थानिक देखील, त्यांनी अशा प्रकारचा प्रयत्न कधीच केला नाही. गेले अनेक दिवस आम्ही या शहराच्या सुधारणेचा प्रयत्न करतोय. प्रामुख्यानं रस्ते विकास असेल, पाणी पुरवठा असेल, जो सणासुदीला आमच्या महिला भगिनींना रस्त्यावर घागरी घेऊन बसायला यावं लागलं, त्याचबरोबर स्वच्छतेचा विषय असेल आणि त्याचबरोबर जसं ओपन स्पेस असतील, पार्किंग असेल, ट्रॅफिक सिस्टीम असेल, या सुधारणा करणं गरजेचं होतं. आणि हे मी त्यांच्या ज्यावेळी निदर्शनास आणून दिलं त्यावेळी त्यांनी ते प्रामुख्यानं ही गोष्ट अत्यंत म्हणजे सिरियस घेऊन दुसरी बैठक या ठिकाणी घेतली आणि खऱ्या अर्थानं या मीटिंगवर मी अत्यंत खुश आहे.